मराठा समाजाचे कार्यकर्ते Matoshree समोर आज आंदोलन करणार आहेत. काल Uddhav Thackeray ंनी भेट न दिल्यामुळे Maratha Samaj आता आक्रमक झालेला आहे आणि 150 ते 200 जण आंदोलन करणार असल्याची माहिती कळतीये. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची भूमिका स्पष्ट करा अशी मागणी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची आहे आणि या पार्श्वभूमीवर Matoshree बाहेर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तेव्हा या संदर्भातला आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांनी.
Uddhav Thackeray यांचं Matoshree निवासस्थान आहे आणि या निवासस्थानाबाहेर एरवी पोलीस बंदोबस्त असतोच, मात्र आज जास्त पोलीस बंदोबस्त आहे तो पाहायला मिळतो. आपण थेट आतली दृश्य आपण पाहू शकतो की या ठिकाणी परिसरा आतमध्ये ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्या गाड्यांची देखील कसून चौकशी जी आहे, तपासणी जी आहे ती देखील केली जाते. त्याचबरोबर पोलीस कुमक देखील जी आहे ती देखील तैनात असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. काल Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी मराठा समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते पोहोचले होते आणि मात्र Uddhav Thackeray यांची कोणत्याही स्वरूपात भेट झाली नसल्यामुळे नाराज त्या कार्यकर्त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्याच दिवशी आंदोलनाची हाक जी आहे ती दिलेली आहे. या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की Uddhav Thackeray यांनी आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट करावी आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की Matoshree आणि आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस जे आहेत ते तैनात आहेत. कॅमेरा पर्सन प्रकाश सह विशाल सवने, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.